नमस्कार मित्रांनो, मी रोहित कडू तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो म्हणजे आज आपण आहोत पुण्यामध्ये आणि आज आपण आलो आहोत भीमथडी जत्रा पाहायला. सो माझ्या सोबतीला एक तन्वी आहे. सो तन्वीचं पण युट्यूब चॅनल आहे. सो त्याची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईनच आणि त्याला पण फॉलो करा तुम्ही. सो तन्वीचा अनुभव आपण नंतर विचारू. चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण इव्हेंटमध्ये चाललो आहोत आणि जो इथे पारंपरिक डान्स चालू आहे इथे पाहू शकता तुम्ही. सो आणि आता आपण एंट्री करतोय. सो तुम्हाला यायचं असेल तर एंट्री साठ रुपये आहे इथे तिकीट. तिकीट काढलं आहे आम्ही साठ रुपये. सो माझ्यासोबतीला तन्वी आणि बाकी पण मैत्रिणी आहेत. सो तो मित्रांनो, एंट्री आपण केली आहे आणि तुम्ही पहिलाच एंट्री जो आहे ना तो पाहू शकतो आपण. इथे फोटोशूटसाठी पण आहे. सो इथे पण आहेत स्टॉल लागले तिथे, आपण ते पण आपण पाहू आणि आत पण आपण जाणार आहोत. पाहू शकता तुम्ही इथे पण जी तयारी केली आहे ना, जी सजावट जी आहे ना, खरंच भारी आहे. हे बघा, पाहू शकता. सो इथे एक फोटोशूटसाठी एक पॉइंट ठेवलाय आणि हे स्टॉल आहेत. सो इथे आपण पाहू. हे बघा, हा एक स्टॉल आहे, तुम्ही पाहू शकता इथे. मॅडम, तुमचं नाव कसं?
अ, माझं नाव युगंधरा पाटील.
ओके.
अ, तर आपल्या कंपनीचं नाव आहे UGAOO agritech private limited. अ, तर मग त्याच्यामध्ये आपण इंडोर प्लांट्समध्ये हे करतो, काम करतो. तर त्याच्यामध्ये आपल्याकडे सीड्स पण आहेत. अ, त्याच्यामध्ये फ्लावर सीड्स आहेत, व्हेजिटेबल सीड्स आहेत, हर्ब्स आहेत. त्याच्यानंतर आपण इंडोर प्लांट्समध्ये आपल्याकडे अ, हे हँगिंगमध्ये पण प्लांट्स येतात. त्याच्याबरोबर आपल्याकडे मॅन्युअर्स पण येतात. अ, त्याच्यानंतर आपण लँडस्केपिंग करतो, गार्डनिंग मेंटेनन्स सर्व्हिसेस पण प्रोव्हाइड करतो.
ओके,
अ, तर आपण अशा पद्धतीने हे सगळं काम करतो, आपण हे करू शकतो.
हे तुम्ही पाहू शकता मित्रांनो. मग मॅडम, कॉन्टॅक्ट नंबर कसा आहे तुमचा?
कॉन्टॅक्ट नंबर आमचा आहे eight zero eight seven zero eight seven two two six.
Okay.
त्याच्यानंतर आपली वेबसाईट पण आहे उगावची. त्याच्यानंतर आपण ॲमेझॉनवरती पण अवेलेबल आहोत. अ, आपलं जे जंगल स्टोअर आहे अ, तर ते आपलं बाणेरला आहे. आपले एस आय एस आणि कोको स्टोअर्स पण पुण्यात पण आहेत, अ, मुंबईमध्ये आहेत आणि बँगलोरमध्ये पण आहेत.
सो आम्ही कॉन्टॅक्ट केला तर तुम्ही मागवून देऊ शकता का आपले ते प्रॉडक्ट?
हो हो आम्ही ऑनलाईन प्लांट्स पण प्रोव्हाइड करतो, गार्डनिंग सर्व्हिसेस पण प्रोव्हाइड करतो, मेंटेनन्स ह्या गोष्टी पण आपण करतो, व्हर्टिकल वॉल्स वगैरे.
ओके.
आमची ऑनलाईन वेबसाईट पण आहे उगाव डॉट कॉम.
आणि आमचं फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, ब्लिंकिट, झेप्टो खूप सारे social हँडल्सवरती, वेबसाईटवरती तुम्हाला अवेलेबल भेटून जातील plants.
Okay okay so madam thank you, sir thank you माहिती सांगितल्याबद्दल. सो मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकता, जे पानावर जे वर्क केलं आहे ना ते खरंच उत्तम आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वर्क केलेले आहे तिथे. हे बघा मित्रांनो, आपण आत्ता आतमध्ये आलो आहोत आणि वेगवेगळे स्टॉल आहे इथे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, जे गोदडीचं जे काम असतं ना वर्क, ते इथे केलेलं आहे, पाहू शकता. जे हे वर्क केलेलं आहे ना खरंच उत्तम केलेलं आहे यामध्ये. सो सर, तुमचं नाव कसं?
हां, बानिकुळे.
नाव कसं तुमचं? ओके. आणि तो आपल्याला तर समजा याच्या गोष्टीची ऑर्डर करायची असेल कसं करू शकतो मी?
ऑनलाईन करू शकतो.
ओके, कॉन्टॅक्ट नंबर कसा आहे तुमचा?
Contact number contact number seven zero three zero six three double nine double six.
Okay okay thank you. So मित्रांनो, इथे फ्रेम जे आर्ट असतं ना ते आहे इथे, ते पाहू शकता तुम्ही फ्रेममध्ये आणि असे तुम्ही फ्रेम घेऊ शकता त्यामध्ये. असं म्हणजे गणपतीचं जे वर्क आहे ते आहे, म्हणजे वर्क पाहू शकता आपण यामध्ये. सो मित्रांनो, जे आता आपण वर्क पाहिलं डिझाईनचं किंवा हे या ता-, छोट्या ताईने केलेलं आहे. सो ताई, तुझं नाव कसं?
पूर्वा प्रमोद बगडेकर.
ओके, पण हे गणपती तुझ्या हातात तू स्वतः केलेला आहेस का?
हो.
ओके, आणि जे बाकीचं वर्क पण तूच केलेलं आहेस.
हो.
आणि तुझं वय किती आता?
अम, नऊ.
नऊ वय. सो उत्तम केलंय. सो बाकी वर्क पण तुम्ही पाहू शकता. सो समजा आपल्याला हे मागवायचं असेल तुझ्याकडून तर कसं मागू शकतो आपण? Contact number?
Contact number म्हणजे माझं एक कार्ड आहे, त्याला त्याच्या त्याच्यावर आई आईबाबांचा मोबाईल नंबर आहे. त्यांच्यावर कॉन्टॅक्ट त्याच्यावर कॉन्टॅक्ट केला की आम्ही अकोल्यावरून तुम्हाला पाठवू शकतो.
ओके ताई, thank you.
Thank you.
मित्रांनो, वेगवेगळे गट आहेत, महिला बचत गट आणि आहेत, त्यामध्ये त्यांनी जी कामं केली आहेत, जे वर्क आहे ना त्यामध्ये दिलं दाखवलेलं आहे ते. सो हा एक पाहू शकता तुम्ही, ते जे वर्क आहे ना ते खरंच उत्तम आहे. जे डिझाईन्स आहेत ते खरंच उत्तम प्रकारे आहेत. आणि इथे पण हे जे काम आहे ना पाहू शकता. इथे खूप सारे स्टॉल आहेत, पण वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थांनी इकडे लावलेले आहेत इथे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे गट आहेत, महिला गट जे बचत गट आहेत ना ते आहेत त्यामध्ये. इथे पण पाहू शकता तुम्ही यामध्ये. सो पुढे पण एक वेगवेगळ्या प्रकारचे गट आहेत त्यामध्ये, खाद्यपदार्थ सगळे इथे आहेत त्यामध्ये. सो समोर तुम्ही पाहू शकता इथे लाडू आहेत. सो लक्ष्मी महिला उद्योग म्हणून आहेत. सो यांचं फूड आहे, सो मॅडम, तुमचं नाव कसं?
नमस्कार, माझं नाव मनीषा भिडू.
ओके, आणि आपण इथे पाहू शकतो लाडूमध्ये आहेत. सो सो याच्याबद्दल थोडीफार माहिती मिळू शकते.
हे नाचणी सत्वापासून केलेले लाडू आहेत. हे रेग्युलर लाडू आहेत. हे डायबिटीज पेशंटसाठी केलेले विदाऊट शुगर लाडू आहेत आणि हे मुलांना खाण्यासाठी म्हणून वेगळं काहीतरी केले. ते चोको रागी ट्रफल्स, चॉकलेट हे दोघं लाडू बनवताना तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन केले.
ओके,
याचं मी इंटरनॅशनल लॅब टेस्टिंग केलंय. हा लाडू rich potassium, rich calcium, good source of iron असा हा लाडू आहे. या दोघंही ला तिघही लाडूंचं तुम्ही मिल्कशेक करू शकता, तुम्ही लस्सी बनवू शकता आणि तुम्ही खीर पण बनवू शकता.
नाईस. सो माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद. इथे पण तुम्हाला लोणची पापड जे आहेत ना त्या पदार्थ पदार्थ आहेत इथे विक्रीसाठी. सो इथे पण मसाले आहेत. पुढे पण वेगवेगळे स्टॉल आहेत यामध्ये तुम्ही पाहू शकता. इथे पण मसाले आहेत, घरगुती काळा तिखट मसाला आणि वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत इथे. सो हे बघा स्टॉल, वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत इथे पाहू शकता. सो मॅडम, तुमचं नाव कसं?
अ, नमस्कार, माझं नाव आहे राजश्री अडे, मुक्काम पोस्ट आलोंडे, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर.
सो तुम्ही पाहू शकता.
हा, हे वारली पेंटिंग आहे जे आदिवासी संस्कृतीमध्ये जे अ, आधीचे लोक जे वावरत होते त्यांच्या घरामध्ये पहिला भिंतीवरती केलं जायचं, तेच आता आम्ही या चित्रामध्ये दाखवून म्हणजे प्रदर्शनामध्ये विक्रीचा प्रयत्न केलेला आहे.
ओके,
आणि त्यामधून अजून पुढे म्हणजे आम्हाला काय वेगळी संधी मिळेल तर त्याच्यासाठी म्हणजे आमचा प्रयत्न चालू.
सो तुमचा कॉन्टॅक्ट नंबर कसा आहे?
अ, माझं कॉन्टॅक्ट नंबर आहे म्हणजे मोबाईल, व्हॉट्सअप वगैरे आणि फेसबुकवरती पण आहे. जे पेंटिंग आम्ही केलेलं आहे, ऑनलाईन वगैरे विक्री करतो.
Okay, thank you madam. इथे पण मित्रांनो स्टॉल आहेत, त्यामध्ये हे तेलाचं स्टॉल आहे असा, इथे पण स्टॉल आहेत. सो बाकी पण स्टॉल आहेत यामध्ये, असे खाद्यपदार्थ इकडे सगळे स्टॉल आहेत, पाहू शकता तुम्ही. सो नाव कसं तुमचं?
स- माझं नाव विकास सुदामराव कदम. मी कोरेगाव तालुक्यातील खेड गावातून आलेलो आहे, जिल्हा सातारा आहे. मी अमृत मध या नावाने आपला मधुमक्षिका पालन हा व्यवसाय करतोय. गेले एक दीड वर्षापासून हा व्यवसाय करतोय. याच्यामध्ये आपण जांभूळ मध आहे आपला, विविध फुलांचा मध आहे, ओव्याचा मध आहे आणि तुळस मध आहे. असे चार प्रकारचे मध आपण आपल्या मधुमक्षिका पालन करून मधमाशांच्या पेट्यांमधून उपलब्ध करून देत असतो. याच्यामध्ये हे फ- जर पर्टिक्युलर जर आपल्याला मध हवे असतील, उदाहरण घ्यायचं झालं तर तुळस मध, तर या तुळशीच्या मधाचं उत्पन्न म- मधाची शेती पंढरपूर माळशिरस भागात केली जाते. ज्यावेळी या फुला तुळशीच्या झाडांना फुलं येतात त्यावेळी आपल्या बी बॉक्सेस आहे, म्हणजे मधुमक्षिका पालनाच्या पेट्या आहेत, त्या पॉलिनेशनसाठी आपण त्या भागात ठेवत असतो. पॉलिनेशन करताना मधमाशा त्या फुलांवरचा मध गोळा करून आणतात, त्या मधाला आपण तुळस मध असं म्हणतो. अशा प्रकारे या सर्व प्रकारचे मध आपल्यासाठी विक्रीसाठी शंभर टक्के उपलब्ध आहे आणि हे मध शंभर टक्के प्युअर आणि नैसर्गिक असे रॉ हनी आहेत आपल्याकडे उपलब्ध.
सो तुमचा कॉन्टॅक्ट नंबर कसा आहे?
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine six six five nine six six five seven seven आणि आपलं फेसबुकला पेज आहे, इंस्टाला पेज आहे अमृत हनी या नावाने, यावरून सुद्धा आपण आपल्या ऑर्डर बुक करू शकता.
सो नक्की ऑर्डर करायची असेल तर सरांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ऑर्डर नक्कीच मिळेल.
आपल्याला होम डिलिव्हरी कुरिअर.
So thank you sir. So madam, नाव कसं तुमचं?
अ, माझं नाव हर्षदा जाधव, सादगी मसाले याची ओनर आहे मी.
ओके
आमच्याकडे तयार वाटण आहे, ज्यामध्ये आलं लसूण पेस्ट, कांदा, कोथिंबीर, मीठ मसाला सगळं टाकलेलं आहे आणि हे टोटली प्रिझर्वेटिव्ह फ्री आहे. तुमच्या घरापासून बाहेर असलेली मुलं, नातेवाईकांना तुम्ही देऊ शकता. ते डेली कन्झम्पशन केलं तरी त्यांच्या शरीरावर बरेच परिणाम नाही होत. सो यामध्ये आपल्याकडे बिर्याणी वाटण आहे, चिकन वाटण आहे, मटन वाटण आहे, ज्याला की रेड तर्री येईल, काळं वाटण आहे, अंड्यासाठी स्पेशल आहे, काळं व्हेज सुद्धा आहे, हिरवं वाटण आहे, यामध्ये भरला पॉपलेट सुद्धा करू शकता तुम्ही, तर्री मिसळ आहे आणि व्हेज रस्सा आहे.
ओके.
तर नक्की व्हिजिट करा भीमथडीमध्ये एकशे सत्तर stall number. Thank you.
So sir, तुमचं नाव कसं?
अ, माझं नाव भावेश रवींद्र वानखडे.
ओके
आम्ही अमरावतीचे. विदर अ, एक ट्राईब्रोन म्हणून आमचं एक सेंट्रल इंडिया बेस्ड स्टार्टअप आहे. आम्ही ट्रायबल्स बरोबर काम करतो, त्यांना सस्टेनेबल ॲग्रिकल्चर शिकवतो, तेच प्रोडक्ट घेतो, एक्सपोर्ट पण करतो. आता रिटेलला ट्राईब्रोन नावाने आम्ही ब्रँड सुरू केला आहे. त्याच्यात तीन प्रोडक्ट आम्ही लॉन्च केले आहेत आतापर्यंत. देशी गाईचं शुद्ध तूप, मध आणि काय म्हणते वाईल्ड हळद.
ओके. आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर कसा आहे?
आता आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight three nine zero one three one four one one.
Thank you sir. So मित्रांनो, हे मसाल्याचं शॉप आहे. सो इथे तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. खरंच ब्रँडिंग भारीच वाटते आहे. आणि इथे तुमच्यासाठी स्पेशल टेस्ट करण्यासाठी मसाले ठेवलेले आहेत इथे, त्यामध्ये आहेत ते. हे बघा. तर मित्रांनो, हे बघा, अं, मातीची मातीची जी भांडी असतात ना ती इथे केलेली आहे. हे तुम्ही पाहू शकता, हे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. इकडे मित्रांनो जे जे केलेलं आहे ना ते टोपली म्हणजे आहेत ना, वेगवेगळे वर्क आहे. समोर दिसत असेल तुम्हाला, करतायत ते. वेगवेगळ्या प्रकारचे आहेत साईजमध्ये, या पाहू शकता तुम्ही. इथे मित्रांनो मातीचं जे भांड असतं ना, प्रोसेस असते ती पाहू शकता तुम्ही.
हो, तिकडचे आपले.
एक हिने केलेलं, एक मी केलेलं. आता मी करते ना परत. सर, हिचा नंबर आहे. हो हो हो.
आता मित्रांनो आपण आता आलो खाण्याचे जे पदार्थ आहेत ना तिकडे आलो. दोन्ही आहे तिथे खाण्याचे, म्हणजे शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही पदार्थ आहेत वाटतं. सो पाहू शकता तुम्ही, मांसाहारी पण आणि हे. सो मित्रांनो इकडे फूडचं म्हणजे खाण्याचे जे सर्व आहे आणि काकू इकडे भाकरी भाजतात ते पण पाहू शकतो आपण. इकडे सगळे आहेत त्यामध्ये. पुढे मांसाहारी आणि पदार्थ स्टॉल लागलेले सगळे खाण्याचे. सो मित्रांनो इकडे काकी जी भरली वांगी असतात ती करतायत, पाहू शकतो इकडे आपण. पुढे पण तसेच स्टॉल आहेत वेगळे खाणं करण्याचे. सो इकडे स्टॉल लागले आहेत मांसाहारीचे. सो इथे चिकन आणि आहे यामध्ये. आणि तुम्हाला मासे पाहिजेत, तो खेकडा पाहिजेत ना, ते इकडे ते बघा पाहू शकतो आपण. इकडे तर वेगवेगळे प्रकारचे मासे आहेत, पाहू शकतो आपण.
कितना केजी?
ए योजना, ए दोन पॉपलेट फ्राय आणि दोन कोलंबी फ्राय. हा हा, योजना पापलेट फ्राय कर.
साईज वाईज आहे सर.
तर मित्रांनो तुम्ही इथे पण पाहू शकता मासे भाजतात ते.
नाही मग राहून द्या सर, इश्यू होतो मग. कस्टमरला पहिलं सांगा, मगच द्या.
इथे पण मासे ठेवलेत, वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत ते.
नाही कुणाला पाय आता ठेव तिथं पापलेट आहे.
मासे आहेत इथे वेगळे, हे बघा.
चांगलं आहे.
आणि इकडे का भाजतायत ते मासे. मित्रांनो हे पाहू शकता तुम्ही, मोदक चालू आहे तिथे. हे बघा खाण्यासाठी, हे बघा मोदक तयार करतात आणि हे शाकाहारीसाठी हे सगळं आहे. पुरणपोळ्या चालू आहेत, पाहू शकतो आपण. हे बघा.
सो मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आज आज आपल्या सोबतीला होती तन्वी होती, तर तुला कसं वाटलं आज?
मला खूप छान वाटलं. साठ रुपये तिकीट असलं तरी सगळं वसूल होण्यासारखं आहे. किंवा मला साठ रुपये म्हणजे खूपच कमी वाटलं त्या दृष्टीने, कारण खूप छान-छान आहे. अगदी ग्रामीण अनुभव येतोय आणि एकीकडे बघून असं वाटतंय, की हे सगळं आपण पण आपल्या गावी करू शकतो.
गावी करू शकतो. आणि जास्तीत जास्त खास काय गोष्ट आवडली इकडे?
अ, खास म्हणजे इथे नॉन-व्हेज होतं, व्हेज पण आहे. ट्राय केलं नाही, पण वासावरून तरी खूप छान वाटलं, छान असेल असं. आणि मेन गोष्ट ग्रामीण जीवनामध्ये आम्ही ज्या गोष्टी अनुभवतो किंवा आमच्या गावामध्ये ज्या गोष्टी केल्या जात आहेत, जसं की अ, बांबूच्या बेटापासून ते त्यांनी टोपल्या वगैरे बनवलेल्या, मातीकाम त्यांचं चालू होतं.
माती काम तेवढं.
शिवाय ती अ, रानझाडं पण आलेली, शतावरी असेल, ही जी औषधी रानझाडं आहेत ती विकायला आलेली आणि आपल्याकडे सगळं फ्री मिळतं आणि आपल्याला त्याची किंमत नाही आहे.
किंमत नसते आणि आता येऊन आपल्याला कळतं की ह्याची किंमत काय आहे,
आपण हे साठ रुपये घालून ते दोनशे तीनशे रुपये घालून विकत घेण्यापेक्षा हे आपल्याकडे आहे तर आपण जपून ठेवलं पाहिजे आणि आपण त्याच्यात केलं पाहिजे असं मला वाटतं.
आपण करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. सो मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटू.